नमस्कार, स्वागत तुमचं Rashtra Maharashtraमध्ये. मी अशोक वानखडे. आज पार्लमेंटमध्ये अभूतपूर्व हंगामा झाला. एक आग विझवायसाठी दुसरी आग लावली आणि दुसरी आग विझवायसाठी तिसरी आग. असंच जर चालत राहिलं तर भारताचं सर्वोच्च सदन ज्याला आपण म्हणतो पार्लमेंट, जे भारताच्या दशा दिशा तय करतं, एकशे चाळीस करोड लोकांचं भविष्य तय करतं, ते काय आगीच्या भक्ष्यस्थानी पडेल का? अडाणीचा इश्यू आल्यावर सदन सुरू झाल्यापासून पहिल्या दिवसापासून अडाणीच्या विरुद्ध निघालेला वॉरंट, अडाणीवर लागलेले आरोप, त्यांनी खाऊ घातलेली लाच, त्याच्यावर सरकारनी का इन्क्वायरी करावी नाही म्हणून विरोधी पक्षाचं प्रेशर होतं. आणि मग हे चालू असताना आंबेडकरचा अपमान करण्यात आला, ही दुसरी आग लावली. ते सगळे आता अडाणी सोडून आंबेडकरवर, आंबेडकरच्या अपमानाचा बदला घेण्यासाठी लढा देत होते. अमित शाह माफी मागू, अमित शाह रा-, राजीनामा द्या. आणि मग जेव्हा ही आग आट-, आटोक्यात येताना दिसत नव्हती आणि ही जास्तच वणव्यासारखीच पसरली पूर्ण देशात, त्याला घाबरून मग पुन्हा तिसरी आग लावली. ती म्हणजे शुद्ध गुजरात मॉडेल ज्याला आपण म्हणतो, ते हे आहे गुजरात मॉडेल ऑफ राजकारण. आज जेव्हा शांतपणे मार्च करत विरोधी पक्ष चे खासदार जय भीमचा नारा लागत पार्लमेंटमध्ये चालले होते, तेव्हा bjpच्या खासदारांनी त्यांना पार्लमेंटमध्ये जाण्यापासून रोखलं. तसं पाहिलं तर पार्लमेंटमध्ये तुम्ही काही गोष्टी घेऊन जाऊ शकत नाहीत आणि त्यासाठी सेक्युरिटी आहे पार्लमेंटची, ती अलाउ करत नाही. आणि त्यानंतर आतमध्ये मार्शल्स असतात पार्लमेंटच्या आतमध्ये सदनामध्ये, ते तुम्हाला अलाउ करत नाही. कधी स्पीकरनी सांगितलं ते तुम्हाला बाहेर करतात. हे सगळं असताना भाजपाचे एक मोठी टोळी खासदारांची rahulgandhi आणि त्यांच्या खासदारांना हाऊसमध्ये जाऊ देत नव्हती. तिथे ते सगळे रस्ता रोखून होते. rahulgandhi जात असताना धक्काबुक्की झाली, त्यात दोन खासदार पडले, त्यांच्या डोक्याला जखमा झाल्या. त्यातल्या एकाचं म्हणणं आहे की मला राहुल गांधींनी ढकललं आणि एकाचं म्हणणं आहे की rahulgandhi आमच्यासमोर उभे होते आणि पाठीमागनं लोकं ढकलत होते.
पण rahulgandhi माफी मागो, लगेच राहुल गांधीच्या विरुद्ध हत्यासारखा एफ आय आर पोलीसमध्ये रजिस्टर, पंतप्रधानांनी लगेच फोन करून विचारलं त्या लोकांना, आणि ही अराजकता चालू देणार नाही. अराजकता कोणाची? काय लोकसभेमध्ये जाण्याचा अधिकार खासदारांचा नाही? खासदारात लोकसभेत जाणार नाही तर मग काय गँगस्टर लोकसभेत बसतील? निवडून आलेले खासदार जर लोकसभेत जात असेल तर दुसरे खासदार त्यांचा रस्ता का म्हणून अडवतात? मग ज्या लोकांचा रस्ता अडवला जातो त्याला स्पीकर संरक्षण देतो की नाही? प्रश्न हा आहे. कारण तुम्हाला दिवसभर जे अडाणी अडाणीच्या वाचवण्यासाठी तुम्ही आंबेडकर काढले आणि ते आंबेडकर जास्त गळ्यात पडलं, त्यासाठी तुम्ही आज सकाळपासून हे नवीन वगनाट्य सुरू केलं तिथे. मी त्याला वगनाट्य याच्यासाठी म्हणतो, ते हास्यास्पद आहे. काल सगळे लोक जेव्हा अमित शाह राजीनामा द्या म्हणत होते, आज लगेच rahulgandhi राजीनामा द्या. तुम्ही ढकललं, तुम्ही धक्काबुक्की केली, तुम्ही पाडलं. त्यात एक खासदार बाई जाऊन म्हणाली की rahulgandhi माझ्या अंगावर आली, मी असहज झाली. उपराष्ट्रपतीच्या डोळ्यात पाणी आलं. उपराष्ट्रपती स्वतःला शेतकऱ्यांचा मुलगा मानतात. सातशे शेतकरी जेव्हा मेले, शहीद झाले, त्यांच्या बायकोंच्या, त्यांच्या विधवांचा कपाळ स पांढरं कपाळ पाहून यांच्या मनात कसलीही त्यावेळेला डोळ्यात पाणी आलं नाही, मनात काही त्यांच्याबद्दल करुणा आली. कारण हे सगळे राजकारणी, शेतकरी वापरायचा, आंबेडकर साहेब वापरायचे, दलित वोट वापरायचे, राम वापरायचा, फ्री फॉर ऑल चालू आहे. गुजरातमध्ये असंच केलं जायचं. कोणी नेता जास्त बोलायला असलं त्याचे त्याचे धोत्रे खोलायचं. गुजरातमधल्या जर तुम्ही नेत्यांना विचारलं तर ते सगळं सांगतील की गुजरातचं मॉडेल आता कसं लागू झालं. उद्या याच पार्लमेंटच्या मध्ये जर उद्या गोळीबार जरी झाला ते मला आश्चर्य वाटणार नाही. ती जी लोकं गेलीत त्यांना लगेच I C U I C यूमध्ये, कारण त्यांना किती लागलं हे सगळे पार्लमेंटमध्ये उभे असताना आणि सगळ्याच अँगलमधनं व्हिडिओ दिसतात. पार्लमेंटरी हे सी सी टी व्हीच्या पूर्ण कव्हर आहे, त्यामुळे सरकारने सगळे व्हिडिओ रिलीज करायला हवे. अनुराग ठाकूरने एक व्हिडिओ रिलीज केला, त्यात त्यांचं म्हणणं आहे की भाई आमचं म्हणजे राहुल गांधींनी मानलं की आम्ही धक्काबुक्की केली, पण राहुल गांधीला विचारलेल्या प्रश्नाची उत्तरं देत असताना तो पूर्ण व्हिडिओमधलं फक्त एक थोडा तुकडा कापून आणि मग सगळे television Rahul Gandhi agrees that he push the M Ps.
म्हणून बातम्या टाकायला लागतात. कारण आंबेडकरचा पेटलेला वणवा विझवायचा आहे, त्यासाठी हे राजकारण कुठल्या खालच्या स्तरीला जाईल आणि याच्यापेक्षा निचांक राजकारणाचा अजून गाठायचा आहे. मी तुम्हाला सांगतो, मला भीती आहे त्या दोन खासदारांची. ते बिचारे तिथे ॲडमिट आहेत, त्यांना काही एवढं लागलेलं नाही आहे. ते सगळे लोक तिथं पार्लमेंटमधले पत्रकार सांगत होते. पण उद्या जर त्यांच्या काही जीवाला झालं तर ते राहुल गांधीवर हत्येचा सुद्धा एफ आय आर टाकतील. कारण पुलवामामध्ये काय झालं याच्याबद्दल अजूनही तो ग्रे एरिया आहे. पुलवामा केला की होऊ दिला निवडणुकीसाठी, की तो तसाच आतंकी हल्ल्यात झाला, याच्याबद्दल अजूनही क्लिअरिटी नाही आहे. त्यामुळं आपली खुर्ची वाचायसाठी आणि आपल्या सत्ता आपल्या हाती राहण्यासाठी कोणी कोणाचाही उपयोग करू शकतो. तो उपयोग या दुरुपयोग हे जनतेने ठरवायचं आहे. स्वतःला वाचवण्यासाठी जे काही केलं ते उपयोगच मानला जातो. पण जिथे तो भक्ष्यस्थानी माणूस पडतो त्याचं ते त्याला वाटतं की माझा दुरुपयोग केला गेलेला आहे. हा पॉईंट ऑफ व्ह्यू आहे. त्यामुळे ओरिजिनल काय झालं ते तुम्हाला सोशल मीडियामधनं कळेल. सोशल मीडियामध्ये आणि मीडियांना सुद्धा आता मिळू भेटू देत नाहीत. काही कॅमेरे जे पहिले पोहोचवले त्यांनीच रिॲक्शन आणले. आता त्यानंतर आता स्ट्रिक्टली अलाउड नाही आहे कोणाला भेटायला. एकंदरच तिकडे खरगे साहेबांनी पत्र पाठवलं की बाबा मी पडलो खाली, मला खाली बसावं लागलं धक्कामुक्कीमध्ये, माझ्या गुडघ्याला डुप दुखापत झाली आणि मी आता माझं गुडघ्याचं ऑपरेशन झालेलं आहे. मी एका पार्टीचा राष्ट्रीय अध्यक्ष आहे, मी लीडर आहे राज्यसभेमध्ये, त्यामुळे याच्यावर इन्क्वायरी व्हावी म्हणून त्यांनी लेटर लिहिलं. जेव्हा सी सी टी व्हीची गोष्ट येतील तेव्हा तो सी सी टी व्हीसुद्धा बाहेर येणार नाही. कारण सी सी टी व्ही जर बाहेर आलं तर एक नग्न सत्य बाहेर येईल. मग हे लोकसभा आहे की आखाडा आहे हे कळायला मार्ग नसेल. आज जे झालं ते अतिशय वाईट झालं. पण जेव्हा प्रश्नांची उत्तरं नसतात तेव्हा मग उत्तरं देणारी लोक हे सगळे प्रपंच रचतात, कारण त्यांना स्वतःची चामडी वाचवायची असते. त्यांनी केलेल्या कुकर्मांवर, वाईट गोष्टींवर पांघरून टाकायचं असतं.
म्हणून हे सगळं प्रकार आता तुम्हाला दोन दिवस लगातार चालताना दिसतील. एकूण बाबासाहेब आंबेडकरांचा केलेला अपमान तो कोणी विसरणार नाही आणि अडाणी सेठ हा इश्यू नेहमी जिवंत राहील, कारण आता तो सांड जो आहे शेतात घुसलाय, कोणाकोणाची पिकं खातो हे देवच जाणे. आज एवढंच. उद्या पुन्हा येतो काही विषयासोबत. तोपर्यंत नमस्कार. पाहत रहा Rashtra Maharashtra.